सध्या हा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि व्हॉट्सअप वगैरे या ठिकाणी फिरत आहे. एका ठिकाणी एक महाराज बाबा दिसत आहे छायाचित्रामध्ये आणि एक व्यक्ती या ठिकाणी दारू सोडण्यासाठी आलेला आहे आणि त्या व्यक्तीस या ठिकाणी हा भोंदू बाबा मारतोय मोठ्या प्रमाणामध्ये आणि शिव्या देतोय आणि असे हे सर्व छायाचित्रण आपल्या समोर आहे. सध्या हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. कुठला आहे हे सांगता येणार नाही, परंतु दारू सोडण्यासाठी हा जो प्रयोग केला जातोय हा खूपच निंदनीय असा आहे. आणि पुन्हा त्या महाराजाच्या पाया पडण्यासाठी हा व्यक्ती जातोय आणि त्यास पुन्हा एकदा मार दिला जातोय. दरम्यान हा व्हिडिओ कुठला आहे याबद्दल माहिती मिळू शकली नाही.
सर का
अरे सुलतान, अरे ते आपलं औषध कुठे दारू दारूवाल्याचं बापात घरी दारू का नाही? हा, त्या बापात घरी दारू का नाही?
सोय दिखे देऊ ना.
त्या बापात त्या बापात घरी दारू का नाही? काय सांगलो का तुला?
कुकल पी पी तो कुकल कुकल करू नाही.
किती वेळा सांगलं तुला? हा, काय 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 त्या बापात घरी दारू का
लढ लढ
आता काय ऐकून गेला बाबा काय म्हटलं तर?
नाही? काय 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 सोड काय सोड?
सोड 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 ना आता, सोड ना मग आता ते तुझं सामान जाईल ना सगळं.
हा, गेलं गेलं गेलं. हा, गाडी कुठे आपली गाडी कुठे?
गच्चा करू ना. पगू पडला,
बैशी ना बघू बरं. काय माझा तो डुकरा काय वाचा भोसडीचा म्हणून त्या बापाच
पगू पडला नाही, पगू पड,
आता इकडून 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 मार, इकडून मार.
घरी आणि आले इकडे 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 इकडे
पगू पडलाय,
बाबा इकडून मार. बघू पडत नाही थांब.
पगू पडला, पगू पडाय,
अरे बघू पडले त्यांनी. बघू पडले, बघू पडले थांब.
ठिकाणी बाय इकडे.
पगू पडला,
बस.
बेस सेटर पगू पडला,
थांब, बघू पडते ना मग.
अरे बस ना भाऊ रे, बस ना रे, बस.
पड रे,
बघू तर पडत नाही.
हा, पाया पडायचं का?
पड पड पगू,
बस बस इकडं बस ना, बस ना खाली बस इकडं.
बस झालं.
बेस होता,
तिथं बस, बस खाली.
बेस होता होत बेस.
दहा वेळा सांगणार, दहा वेळा जवळपास आता.
बेसून मग एवढी बेसून.
अरे बेस नाही, ए राजा होत बेस, बेस होता.
इकडं बस.